सांगली महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक टिकवण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण. महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक टिकवण्यासाठी आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करण्यात येणार आहे. या आंदोलनात मोठ्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार पाटील यांनी केलेले आहे. यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा वाद अद्यापही सुरू आहे. असे असताना डिसेंबरमध्ये पुन्हा महाराष्ट्र केसरी स्पर्धा घेण्याचे नियोजन वरिष्ठ पातळीवर सुरू आहे. एका वर्षात दोन महाराष्ट्र केसरी स्पर्धा होत आहेत, त्यामुळे संघटनात्मक राजकारणातून अशा प्रकारे दोन दोन स्पर्धा घेणे अत्यंत चुकीचे आहे. त्यामुळे महाराष्ट्र केसरी या मानाच्या स्पर्धेचे महत्त्व कमी होईल. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेला मोठी परंपरा आणि इतिहास आहे. संपूर्ण देशातच नव्हे तर परदेशात सुद्धा या महाराष्ट्र केसरी स्पर्धेचा लौकिक आहे. ही स्पर्धा महाराष्ट्राच्या स्वाभिमानाशी जोडली गेली आहे. तिचा सन्मान कायम ठेवणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी सर्व संबंधितांशी चर्चा करून कुस्तीतील मोठ्या लोकांनी एकत्र यावे आणि यावर तोडगा काढावा, असे चंद्रहार पाटील यांनी म्हटले आहे. यासाठी आज ते एक दिवसाचे सांगली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लाक्षणिक उपोषण करणार आहेत.
कुस्ती संघटना जरी दोन असल्या, तीन असल्या तरी आज महाराष्ट्र केसरी, हिंद केसरींना पेन्शन सरकार देते. कुठला महाराष्ट्र केसरी खरा धरणार आहे तुम्ही? गेल्या वर्षी दोन महाराष्ट्र केसरी झाले, ह्या वर्षी चार महाराष्ट्र केसरी होणार आहेत. मग कुठला महाराष्ट्र खरा केसरी खरा धरणार तुम्ही? कुठल्या महाराष्ट्र केसरीला पेन्शन देणार? कुठल्या महाराष्ट्र चॅम्पियनना तुम्ही मानधन देणार, बक्षीस देणार? खरोखर ही सरकारची जबाबदारी आहे. ह्या दोन संघटनेतला वाद मिटवून, माझी संघावर आक्षेप नाही, कुस्तीगीर परिषदेवर आक्षेप नाही, ह्या दोघांनी एक होऊन एकत्र येऊन शासनाने त्याचा हस्तक्षेप करून महाराष्ट्र केसरी स्पर्धा दरवर्षी एक झाली पाहिजे अशी माझी मागणी आहे.
यामुळे पैलवानांचं नुकसान होतं असं वाटत नाही का तुम्हाला?
अतिशय मोठ्या प्रमाणात नुकसान आता चालू खेळणाऱ्या पैलवानांचं होतंच, पण येणारी पिढी, कुस्ती क्षेत्राकडे बघणारी पिढी खरोखर कुस्ती क्षेत्राकडे येणारसुद्धा नाही असल्या राजकारणामुळं आणि असल्या जाचक अटी ज्या काही काही पैलवानांची लादण्यात येत आहेत त्या अटींमुळे येणारी पिढीसुद्धा या कुस्ती क्षेत्राकडे येणार नाही. खरं तर शासनानं सक्तीचा नियम केला पाहिजे, कुस्ती नव्हे तर सगळ्या संपूर्ण खेळामध्ये, कारण ही कुस्तीला जशी कीड लागलेली आहे राजकारणाची तशी प्रत्येक खेळामध्ये कीड लागलेली आहे. एक राज्य, एक खेळ आणि एक संघटना हे जर शासनानं निविदा काढली तर कुणाची हिंमत नाही दोन दोन चार चार संघटना करायची. शासनाची जी मान्यता प्राप्त जी संघटना आहे ती संघटना काम करेल खेळामध्ये. त्यासाठी मी एक राज्य, एक खेळ आणि एक संघटना ही शासनानं निविदा काढून सर्व क्रीडा जी प्रत्येक क्रीडा प्रकार आहेत त्या क्रीडा प्रकारांवर ही सक्ती केली पाहिजे.
काही वेळा पंचांचा निर्णय सुद्धा चुकीचा जातो, यावर आपण काय म्हणतो?
पंचांच्या एका 5 सेकंदाच्या निर्णयामुळं परवा काय झालं हे आपण सर्वांनी बघितलं. 5 सेकंदाच्या चुकीच्या निर्णयामुळं शिवराज राक्षेसारख्या डबल महाराष्ट्र केसरी असणाऱ्या पैलवानाचं आयुष्य उद्ध्वस्त झालं. आज 3 वेळा महाराष्ट्र केसरी जर त्याच्या नशिबानं झाला असता, पृथ्वीराज मोहोळ झाला आहे, त्याची त्यात कुठलीही चूक नाही, मी 10 वेळा सांगितले, त्याचं अभिनंदन पण आहे. पण जर यदा कदाचित जर शिवराज राक्षे जर महाराष्ट्र केसरी झाला असता तर आजच्या दिवसापर्यंत त्याची DYSPची पोस्ट नियुक्ती झाली असती आणि त्यातनं जर तो वाचला तरी आज त्याच्यावर 3 वर्षाची बंदी घातलेली आहे. म्हणजे आज तयारी करून पुढच्या वर्षी खेळायचं म्हटलं तर ते सुद्धा दरवाजे बंद झालेले आहेत त्यासाठी. म्हणून हे असल्या राजकारणाला मध्ये पैलवानांचा बळी जातोय, कुठेतरी हे थांबलं पाहिजे. आपली संस्कृती महाराष्ट्राची कुस्ती आहे, जुनी परंपरा कुस्ती आहे. महाराष्ट्राला नव्हे संपूर्ण देशाला ऑलिम्पिकमधलं पहिलं मेडल मिळवून देणारे खाशाबा जाधव आपल्या भागातले, सातारा जिल्ह्यातले, कराड तालुक्यातले आहेत. पण अख्ख्या संपूर्ण भारतामध्ये वैयक्तिक खेळ प्रकारामध्ये पहिलं भारताला मेडल देणारे खाशाबा जाधव आहेत आणि त्यांच्याच भागामध्ये कुस्तीची ही दुरावस्था चाललेली आहे. खरोखर ही आपल्या महाराष्ट्राला लाजिरवाणी गोष्ट आहे.
खरं तर या या.